सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाडच्या देवगाव येथील शेतकऱ्यांना शेतात पाणी साचल्यानं बियाणे पेरता आले नाही म्हणून ते विक्री करत मिळालेले 5550 रुपये कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना मनी ऑर्डर केले. मला रमीही खेळता येत नाही, तुम्ही हे पैसे वापरून माझ्यासाठी रमी खेळा आणि जिंकून पैसे पाठवा अशी विनंती या शेतकऱ्यानं केलेली आहे.
मी माणिकराव कोकाटे साहेब यांच्या जिल्ह्यातील एक शेतकरी. ही आमची झालेली शेतांची अशी अवस्था. मी पेरणीसाठी घेतलेले बियाणे पण पावसाने अति पाऊस झाल्यामुळे व पावसाने उघडीक न दिल्यामुळे मी माझे बियाणे तसेच पडून राहिलेले. मी आत्ताच काल परवा सोशल मीडियावरती जी संसद भवनामध्ये कोकाटे साहेब यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ बघितला. मी शेतीच्या पेरणीसाठी घेतलेले जे बियाणे होते ते विकून आज माननीय कोकाटे साहेब यांना मनी ऑर्डरद्वारे ते पैसे पाठवले आहे. माझी फक्त एकच इच्छा आहे का कोकाटे साहेब यांनी ते पैसे मी जे पाठवले आहे त्याचा एक रमीचा डाव खेळून मला त्याच्या बदल्यात एक मदत करण्याचा प्रयत्न करावा आणि असं जर झाल्यास तर मी आमच्या इथल्या असणाऱ्या 5 ते 5,500 हेक्टर क्षेत्रावरील बाधित क्षेत्रावरील शेतकऱ्यांना पण सांगू इच्छितो का तुम्ही पण असंच करा. कोकाटे साहेब आपल्यासाठी रमी खेळून पैसे जिंकून देतील.
शेतीचा डाव हरलो, शेतीतून काहीच मिळालं नाही, त्यामुळे रमी खेळणाऱ्या कृषीमंत्र्यांना मनी ऑर्डर पाठवली. आता त्यांनी मदत करावी अशी विनंती वजा पत्र लिहित योगेश खुळे यांनी मनी ऑर्डर पाठवलेली आहे. Azhar Kadri, Nashik news, Niphad.